नमस्कार. महाराष्ट्र शासनाने नुकतंच एक महत्वाकांक्षी अभियान जाहीर केलंय आणि असं म्हटलं जातंय की यामुळे ग्रामीण भागाचा चेहरामोहरा बदलू शकतो. याचं नाव आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान. पण मग नक्की काय आहे हे अभियान आणि याचा थेट आपल्या गावावर, आपल्यावर काय परिणाम होणार आहे? चला सविस्तरपणे समजून घेऊया. आज आपण चार मुख्य गोष्टी पाहणार आहोत. पहिलं म्हणजे हे नवीन अभियान नेमकं आहे तरी काय? दुसरं, सरकारची यामागची उद्दिष्टे काय आहेत? तिसरं, मनरेगासारख्या योजना यामध्ये कशा वापरल्या जाणार आहेत? आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या सगळ्यामधून आपल्या गावाला थेट काय फायदा मिळणार आहे? चला तर मग सुरुवात करूया अगदी बेसिकपासून. हे नवीन अभियान आहे तरी काय आणि त्याची गरज का पडली? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे अभियान म्हणजे आपल्या गाव पातळीवर ज्या संस्था काम करतात ना, जसं की आपली जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायत, त्यांना ताकद देण्याचा, त्यांना बळकट करण्याचा हा एक प्रयत्न आहे. आणि या सगळ्यामागे उद्देश एकच आहे की स्थानिक कारभार अजून चांगला व्हावा, कार्यक्षम आणि लोकांसाठी सोपा व्हावा. आणि हे अभियान सुरू कधी होणार आहे? तर याची प्रत्यक्ष अंमलबजावणी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षापासून सुरू होईल. म्हणजे आता येत्या काळात याच्या तयारीला नक्कीच वेग आलेला दिसेल. ठीक आहे, स्थानिक संस्थांना मजबूत करायचंय, पण हे करून सरकारला नेमकं काय मिळवायचं आहे? ह्या अभियानामागे नेमकी कोणती उद्दिष्टे आहेत? चला आता ते पाहूया. बघा, याची ध्येय खूप स्पष्ट आहेत. पहिलं म्हणजे स्थानिक संस्थांची काम करण्याची पद्धत सुधारायची, त्यांची कार्यक्षमता वाढवायची, त्यांच्यामध्ये एक हेल्दी कॉम्पिटिशन, एक नवीन ऊर्जा निर्माण करायची. दुसरं म्हणजे ज्या सरकारी योजना आहेत त्यांनी राबवल्या जातात की नाही हे बघायचं आणि त्यांचा फायदा अगदी शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवायचा. आणि या सगळ्याचा शेवटचा आणि महत्त्वाचा उद्देश एकच, तो म्हणजे ग्रामीण भागातल्या लोकांचा राहणीमान उंचावणं. उद्दिष्टे तर खरंच खूप चांगली आहेत, पण ती पूर्ण कशी होणार? या अभियानाचं खरं इंजिन काय असणार आहे? तर ते आहे मनरेगा, म्हणजेच आपली रोजगार हमी योजना आणि तिच्यासोबत जोडलेल्या इतर योजना. हो, या संपूर्ण अभियानाचा केंद्रबिंदू हा मनरेगा असणार आहे. रोजगार हमी योजनेलाच ग्रामीण विकासाचं मुख्य इंजिन म्हणून वापरण्याची ही एक मोठी रणनीती आहे. आणि या योजनेची गंमत अशी आहे की यातनं खूप वेगवेगळ्या प्रकारची कामं करता येतात. म्हणजे अगदी माती आणि पाण्याच्या संवर्धनापासून ते जनावरांसाठी गोठे, बायोगॅस, कांदा चाळ आणि शेततळ्यांपर्यंत कामांची एक मोठी यादीच आहे. याचा सगळ्यात मोठा फायदा काय, तर प्रत्येक गाव आपल्या गरजेनुसार स्वतःच्या विकासाची दिशा ठरवू शकतं. चला आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे, म्हणजे या सगळ्या योजनांमधनं सर्वसामान्य माणसाला काय मिळणार आणि गावाच्या विकासात थेट काय भर पडणार आहे? तर मग प्रश्न हा आहे की नक्की कोणत्या कामासाठी किती मदत मिळणार? आकडे काय सांगतात बघूया.
आता ह्यातली सगळ्यात मोठी मदत कशासाठी आहे माहितीये? तर ती आहे सिंचन विहिरीसाठी. म्हणजे बघा, नवीन विहीर खोदायची असेल तर तब्बल पाच लाख रुपयांचं अनुदान मिळणार आहे. याचा थेट फायदा म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतीला हक्काचं पाणी मिळू शकतं. जे पशुपालक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा यात चांगली तरतूद आहे. जनावरांसाठी एक पक्का गोठा बांधायचा असेल तर त्यासाठी सत्याहत्तर हजार रुपयांपर्यंतचं अनुदान मिळू शकतं. आणि एवढंच नाही, तर जे घरकुल योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना घर बांधकामासाठी या योजनेतून अतिरिक्त अठ्ठावीस हजार रुपयांचा हातभार सुद्धा मिळणार आहे. थोडक्यात सांगायचं तर हे आकडे लक्षात ठेवण्यासारखे आहेत. सिंचन विहिरीसाठी पाच लाख रुपये, गुरांच्या गोठ्यासाठी सत्याहत्तर हजार रुपये आणि घरकुलासाठी अठ्ठावीस हजार रुपयांचं अतिरिक्त योगदान ही या योजनेतील थेट आर्थिक मदत आहे. शेवटी हे सगळे आकडे, ह्या सगळ्या योजना आणि कामांच्या पलीकडे एकच ध्येय दिसतंय आणि ते म्हणजे ग्रामीण भागातील प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य, त्यांचं जीवनमान आणखी चांगलं करणं. पण सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की कागदावर तर हे अभियान खूपच प्रभावी दिसतंय, पण प्रत्यक्षात ते किती यशस्वी होईल? या योजना खरंच ग्रामीण महाराष्ट्राचं चित्र बदलू शकतील का? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.